काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यामध्ये बुलढाण्याचे दोन जवान शहीद झाले असून मलकापूर येथील संजय राजपूत वय एकोणपन्नास हा जवान शहीद झालाय. याची माहिती शहीद जवानांच्या नातेवाईकांना देण्यात आली असून आज रात्री जवानांचे पार्थिव श्रीनगरहून नागपूरला साडेआठला येणार आहे, तर उद्या सकाळपर्यंत मलकापूरला घरी येण्याची शक्यता वर्तवली आहे.
काल जम्मू काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याचा मलकापूर शहराच्या वतीने, सर्व नागरिकांच्या वतीने, आमचे नगरपालिकेचे उपाध्यक्ष रशीद खान जामदार, राजूभाऊ वाळेकर, डॉक्टर सलीम भाई यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही निषेध करतो. या हल्ल्यात आमच्या मलकापूरचा एक जवान, जो आमचा कार्यकर्ता होता, आमचा जवळचा मित्र, माझ्या स्वतःच्या वार्डातला संजय सिंग राजपूत हा शहीद झालेला आहे. अ, केंद्र सरकारला आमच्या सगळ्या मलकापूरतर्फे विनंती आहे की अतिरेकी हल्ले थांबवण्यासाठी काही ना काही अशी उपाययोजना करावी, कायमचे अतिरेकी हल्ले थांबावे.
मलकापूर येथील शहीद जवान संजय राजपूत हे सी आर पी एफमध्ये होते, मात्र कालच्या आत्मघाती हल्ल्यात शहीद झालेत आणि मलकापूर शहरावर शोककळा पसरली. शहीद जवान संजय राजपूत बटालियन एकशे पंधरामध्ये कार्यरत होते. त्यांना एकूण भाऊ तीन होते आणि बहीण एक होती. यातील एक भाऊ अपघातात मृत्यू झालाय. सध्या दोघे भाऊ आहेत, तर संजय यांना दोन मुले असून मुलगा जय बारा वर्ष आणि शुभम अकरा वर्ष अशी त्यांची नावे आहेत.
जम्मू कश्मीर में जो मामला पर हमला, जम्मू जवानों पर हमला हुआ, सी आर पी के जवानों पर हमला, उसमें हमारे चौरे चालीस देश के नौजवान शहीद हुए. देश की सेवा करते करते वो शहीद हुए. हम उनका, जिन्होंने उन पर हमला किया, हम उनका जाहिर निषेध करते हैं और सरकार से निवेदन करते हैं कि उनको कड़ी से कड़ी सजा दी जाए.
संजय राजपूत यांचा जन्म आठ मे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाला असून प्राथमिक शिक्षण मलकापूरच्या नूतन विद्यालयात झाले, तर माध्यमिक शिक्षण जनता विद्यालयात झाले. शाळेमध्ये एन सी सीमध्ये असताना देशाचे रक्षण करण्यासाठी जायचे असं ते त्यांच्या मित्रांना नेहमी सांगत. त्यांचा स्वभावही मनमिळाऊ आहे. या घटनेमुळे नातेवाईकांसह मलकापूर शहरावर शोककळा पसरली असून जवानांचे स्मारक बांधण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली.
संजू हा लहानाचा मोठा माझ्यासमोर झाला, आमच्यासोबतच खेळला, उठला, बसला आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये तो सी आर पी एफला भरती झाला नागपूर येथे. अतिशय मनमिळाऊ मुलगा होता. त्याच्या आम्हाला जेव्हा माहीत पडलं की हा हल्ला झाला आणि एकशे पंधरा बटालियन तिथे होती, त्या बटालियनचा तो एक भाग होता, तो एक त्यातला सोल्जर होता आणि आम्हाला फार वाईट वाटलं. जेव्हा आम्ही नऊ वाजेला सर्व सर्च केलं तेव्हा आम्हाला ती लिस्ट भेटली. त्या लिस्टमध्ये दोन संजय सिंग होते, एक संजय सिंग बटालियन नंबर एकशे सतराचा आणि एक बटालियन एकशे पंधराचा. जेव्हा आम्ही नागपूरमध्ये सर्च केलं तेव्हा आम्हाला माहीत पडलं की आमचा शेजारी आता या आपल्या आयुष्यातून उठून गेला आहे, आपल्या मित्रपरिवारातून, आपल्या घरातून सरळ उठून गेला आहे. आम्हाला अतिशय वाईट वाटत आहे या घटनेचा. हा हल्ला जो झाला, या हल्ल्याचा भारत सरकारने जरूर बदला घ्यायला पाहिजे.
Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.